स्वातंत्र्यवीर सावरकर, वीर सावरकर, अखंड भारताचे उद्गाते सावरकर म्हणून त्यांची एवढी मोठी वाहवा करणारी BJP आणि त्यासोबतच RSS त्यांना एक पूजनीय व्यक्ती म्हणून आज बघितलं जातं आणि पूर्ण देशाच्या माथ्यावरती थोपलेलं हे व्यक्तिमत्व खरंच एवढं चांगलं आहे का? त्याच्या बाबतीमध्ये राहुल गांधीजींनी एकदा बोलल्यानंतर त्यांच्यावरती डिफॉर्मेशनचा केस टाकलेला होता की राहुल गांधीजींनी सावरकरांचा अपमान केलेला आहे. तर त्या अपमानाच्या विरोधामध्ये ज्यावेळेस राहुल गांधीजीवरती केस टाकलेलं होतं, राहुल गांधीजींनी आता त्या केसला पुराव्यासहित मी ह्या केसची उलगडणा करतो आणि देशासमोर ही गोष्ट आणतो म्हटल्यानंतर सावरकरांचे नातवंड आणि त्यांच्या परिवारातील लोक आता त्या गोष्टीसाठी विरोध करायला चालू केलेले आहेत. ते असं म्हणत आहेत की पुराव्याची काहीही गरज नाही आणि राहुल गांधीजींना ह्या गोष्टीची मुभा किंवा अनुमती दिली नाही पाहिजे. न्यायालयामध्ये असं त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. आता सावरकरांच्या परिवारातील लोक जर असं बोलत असतील तर सावरकरांमध्ये काहीतरी खोट आहे का? जर राहुल गांधीजींनी सगळ्या गोष्टी जर कोर्टासमोर ठेवल्या पुराव्यासहित, तर जे सो कॉल्ड हे लोक सावरकरांना एक खूप मोठी हस्ती बनवून ठेवलेले आहे, त्या हस्ती किंवा त्या फुग्याला आता छेद पडण्याची वेळ आलेली आहे का? कारण जेवढं ह्या लोकांनी सावरकरांची छबी मोठी करून ठेवलेली आहे, त्याला टिकवण्यासाठी हे छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करतात, गांधीजींची बदनामी करतात, नेहरूजींची बदनामी करतात, सुभाषचंद्र बोसची सुद्धा बदनामी करतात. आणि हद तर तेव्हा झाली की यांचं नाव भगतसिंग यांच्यासोबत जोडलं जातं आणि भगतसिंग यांच्याकडून प्रेरणा घेऊन ते स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये सामील झाले होते, असे मनाचे श्लोक हे लोक सांगून सावरकरांची छबी आजपर्यंत मोठी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग राहुल गांधीजींच्या ह्या अर्जावरती किंवा या विनंतीवरती पुरावे दाखल करण्यासाठी हे लोक नको का म्हणत आहेत? ह्याच्या पाठीमागचं कारण ह्या व्हिडिओच्या नंतर सांगेन.
Notice one thing, and this is in the nature of the BJP and the RSS. If you noticed a statement of the foreign minister, he said China is much more powerful than us. He said China is much more powerful than us. How can I pick a fight with them? Matlab, at the heart of the ideology is cowardice. अगर वो मुझसे कमजोर है, अगर वो मुझसे कमजोर है तो मैं अपने 5-10 मित्रों के साथ उसको पीट दूंगा, मगर अगर वो RSS वालों से तगड़ा है तो फिर भाग जाते हैं। और सावरकर ने अपनी किताब में लिखा है, अगर आपने पढ़ी हो, जो उनकी किताब है उसमें लिखा कि एक दिन उन्होंने और उनके 5-6 मित्रों ने एक मुसलमान व्यक्ति को पीटा और उस दिन उनको बहुत खुशी हुई। तो देखिए, अगर 5 लोग एक आदमी को पीटते हैं और फिर उनमें से किसी एक व्यक्ति को बड़ी खुशी हो रही है, वो कायरता ही है। अगर लड़ना ही है तो एक व्यक्ति से जाके अकेले लड़ लो, मगर नहीं, 5-10 लोग सावरकर जी के साथ एक व्यक्ति को पीटते हैं। तो इनकी आइडियोलॉजी में यह भी है, if someone is stronger, and the foreign minister of the country is saying it, you imagine he's saying China is stronger than us, so we can't fight with them. Acha,
तुम्हाला समजून आलं असेल की राहुल गांधीजीच्या ह्या 2 मिनिटाच्या भाषणामध्ये त्यांनी काय काय स्पष्ट केलेलं आहे आणि त्याच्यावर गेल्या 10-15 वर्षापासून ज्याप्रमाणे स्वातंत्र्यवीरांना बदनाम केलं जातं आहे, महापुरुषांना बदनाम केलं जातं आहे, त्याच्या पाठीमागं हे एकमेव कारण आहे. कारण ह्यांच्याकडं स्वतः ह्या देशासाठी केलेले कुठलेही क्रांतिकारी, कुठलेही स्वतंत्र सेनानी आणि कुठलेही महापुरुष नाहीत. तर हे काय करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर हे ह्या भूमीवरील जे ह्या देशासाठी घाम गाळले, रक्त गाळले त्या महापुरुषांचा बदनाम आणि इतिहास पुसण्याचं काम करण्याचा प्रयत्न आज चालू आहे. त्याच्यामध्ये तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकर ज्यावेळेस हे लोक म्हणतात, तर स्वातंत्र्यामध्ये याचं कॉन्ट्रीब्युशन काय होतं? ज्यावेळेस यांना काळापाणीची शिक्षा झाली होती त्यावेळेस <clears throat> हे भरपूर लेटर वगैरे ह्यांनी लिहिलेले होते, ह्यांची वहिनी लिहिलेली होती, बायको लिहिलेली होती, बंधू लिहिलेले होते, असे भरपूर लेटर वगैरे लिहून त्यांनी सुटकेचे दया याचना भीक मागितलेली होती, असं त्यांच्या लेटरमध्ये लिहिलेलं आहे. ते लेटर सगळे त्यांनी देऊन ते बाहेर येतात आणि बाहेर येण्याच्या अगोदर त्यांनी 3 गोष्टी करार करून येतात. मी ब्रिटिश सरकारासाठी ज्या पद्धतीनं उपयोग करून घ्यायचा त्या पद्धतीनं माझा उपयोग करून घ्या आणि मी माझं पूर्ण आयुष्य गांधी, मुस्लिम आणि एक संघ भारताचा जो विरोध करण्यासाठी घालवेल आणि ते आयुष्यभर तेच केलेले आहेत. ह्यांनी पहिला टू नेशन थेरी, हे जे अखंड भारताचं गुणगान हे लोकं गात राहतात, तर पहिलं टू नेशन थेरीचा ठराव यांनीच मंजूर केलेला होता. हे ज्यावेळेस येरवड्यामध्ये होते त्यावेळेस त्यांनी स्वतःच्या नावानं न लिहिता तर दुसऱ्याच्या नावाने एक मराठा या नावाने यांनी पहिलं पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकामध्ये यांनी हिंदुत्व हा शब्दाचा उद्गाते आणि टू नेशन थेरीला सपोर्ट करणारे विनायक दामोदर सावरकर होते आणि त्यांचे संबंध जिन्नासोबत खूप चांगले होते. जिन्नाला टू नेशन थेरीला सुरुवातीला सपोर्ट करणारे हेच होते. ज्यावेळेस मोहम्मद अली जिन्नाने टू नेशन थेरी आणि पाकिस्तान वेगळ्याची घोषणा केली, त्याला सपोर्ट करणारे आणि मुस्लिम लीगसोबत पहिली सरकार स्थापन करणारे म्हणजे पश्चिम बंगाल, आताचं बंगाल आणि तिकडं कुठं तर कराची वगैरेमध्ये ह्यांनी मुस्लिम लीगसोबत सरकार स्थापन केलं होतं हिंदू महासभाने. त्याच्यानंतर पुढं चला, ज्यावेळेस हे सुभाषचंद्र बोस यांना भेटतात, सुभाषचंद्र बोस त्यांची सभा कॅन्सल करून यांना भेटण्यासाठी थांबलेले होते आणि ते ज्यावेळेस यांच्यासोबत भेटतात, सुभाषचंद्र बोस यांचे स्वतःचे शब्द आहेत, ते असं म्हणतात की हा माणूस एवढा ग्रासलेला आहे, ते टू नेशन थेरी असो, महात्मा गांधीजीचा द्वेष असो आणि हिंदू राष्ट्र सो कॉल्ड, ह्या हिंदू राष्ट्राच्या ह्याच्याने एवढा भरलेला आहे की हा भारताचे भरपूर तुकडे करूनच थांबेल, असं सुभाषचंद्र बोस यांनी त्यांच्या लेटरमध्ये लिहून ठेवलेलं आहे. आता त्याच्या पुढं चला तुम्ही, ज्यावेळेस इंग्रजांना पहिल्या महायुद्धामध्ये सैनिकांची गरज होती, त्यावेळेस सैनिक भरतीसाठी हेच दोघं बंधूंनी इंग्रजांसाठी सैन्य भरतीची चळवळ चालू करतात आणि सैन्याची भरती करून देतात. त्यासोबतच ज्यावेळेस सुभाषचंद्र बोस यांची आझाद हिंद सैन्याची स्थापना होत होती, तर त्या सैनिकामध्ये भरती होऊ नका म्हणून चळवळ उभा करणारे हेच लोक होते आणि भारतातले जेवढे स्वतंत्र सेनानी होते त्यांना पकडून देण्यासाठी ह्या दोन बंधूंनी भरपूर असं योगदान दिलेलं आहे. मग <clears throat> त्यानंतर महात्मा गांधीजींना ज्यावेळेस मारण्याचं म्हणजे पहिलीच गोष्ट नव्हती, हे लोक म्हणतात की 50 करोड 53 करोड दिलं, महात्मा गांधीजींना स्वातंत्र्याच्या आधीपासून मारण्याचा प्रयत्न केला जातो आहे. महात्मा गांधीजींना ज्यावेळेस मारण्यात येणार होतं, नथुराम गोडसे आणि हे सगळे महात्मा गांधीजीच्या म्हणजे हत्येच्या कांडमध्ये सामील होते. नथुराम गोडसेंनी त्यांच्यावरती गोळ्या झाडल्या, त्यावेळेस हे तिथून पळ काढणारे म्हणजे त्यांचेसुद्धा न होणारे असे सावरकर. त्याच्या पुढं चला आपण आता, त्याच्या पुढं आल्यानंतर त्यांची बायको होती, ज्यावेळेस हे काळापाणीच्या शिक्षेमधून बाहेर निघून येतात आणि त्यानंतर त्यांची बायको हे काळापाणीच्या शिक्षामध्ये गुडघ्यावर चालत असतील म्हणून त्यांची बायको पतिव्रता टाईपची बायको, त्यांनी स्वतःच्या गुडघ्यावरती घरामध्ये चालवत होते, त्यांचे गुडघे फुटलेले होते आणि त्यांचे गुडघे फुटल्यानंतर त्यांच्यापासून ते लांब राहायचे आणि त्यांनी असं त्यांच्या पुस्तकात लिहिलेलं आहे, असं निरंजन टकले सरांनी सांगितलेलं आहे, त्यांच्याकडे ते सगळे एव्हिडन्स आहे. त्यांनी असं सांगितलं आहे की <coughs> त्यांच्या घरामध्ये दररोज वेगवेगळ्या महिला यांच्यात यायच्या, त्याच्यामधून वेगवेगळे आवाज यायचे. त्याच्यावेळेस ते कंप्लेंट केल्यानंतर त्यांच्या घरातले असं सांगायचे की ते 10 वर्ष उपाशी आहेत.
त्यांना त्यांचं हौस भागून घेऊ दे. मग त्यावेळेस त्यांच्या बायको म्हणायच्या की मी कुठं पंचपक्वान्न खात होते. अशा पद्धतीचे सावरकर. मग यांना एवढा मोठा हिरो बनवायची काय गरज पडली? तर त्याच्या पाठीमागं एकमेव कारण आहे पुरुषप्रधान संस्कृतीला प्रमोट करणारे हिंदू, सो कॉल्ड हिंदू. म्हणजे ह्या देशामध्ये कालच एक तो इंद्रजित सावंत यांना धमकी देताना त्या ब्राह्मणाने सांगितलं की तुम्ही ब्राह्मणाच्या राज्यामध्ये आहात. हिंदू म्हणजे ब्राह्मणवादाचा एक अजेंडा घेऊन ह्यांनी ब्राह्मणवादाची सत्ता, मनुवादाची सत्ता आणि मनुस्मृतीची सत्ता कसं तयार होईल ह्याचं एक ढाचा तयार करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्या गोष्टीला हे समर्थन करणार होते आणि त्यामुळंच हे लोक त्यांना सपोर्ट करतात आणि त्यांचे पूजनीय आहेत हे. मग त्यांच्या बहादुरीच्या किस्से तर मला त्यांच्या आयुष्यामध्ये कुठं भेटत नाहीत. जिथं बघेल तिथं पळ काढणे आणि पाठीमागून वार करणे ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये दिसतात. पण आज ह्यांना एवढं मोठं स्वतंत्र वीर बनवण्याचा प्रयत्न केला जातो. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतात तरी आज राज्यामधील लोकांना ह्याच्याशी काहीही देणं घेणं नाही. ज्यावेळेस राहुल गांधी यांचा अपमान करतात त्यावेळेस पूर्ण महाराष्ट्र खवळून उठतो, पण शिवाजी महाराजांचा अपमान केल्यानंतर ह्यांना काहीच फरक पडत. आता तुमचा साधा प्रश्न असेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाबद्दल आम्हाला राग येतोच, मग त्याचा व्यक्त का होत नाही? मी तुम्हाला इथे एक फोटो पाठवून देतो. महाराष्ट्रातील सगळे विधानसभेमधील लोक ज्यावेळेस सावरकरचा अपमान झाला होता त्यावेळेस विधानसभेच्या बाहेर येऊन आक्रोश व्यक्त करत होते, पण शिवाजी महाराजांच्या अपमानावरती एक शब्द न काढणारी हीच सगळी टोळी लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणाल सावरकर इंग्रजांसाठी काम का करत होते? एक तर पहिली गोष्ट त्यांना ते जेलमधून बाहेर काढले होते आणि दुसरी गोष्ट त्यांना त्यावेळेस 60 रुपये पेन्शन भेटत होता. तुम्ही म्हणाल आजकाल 60 रुपयेमध्ये आमचा एक चहा होत नाही, पण त्यावेळेस 18 रुपये तोळं सोनं होतं आणि त्याच्यामध्ये 3-3.5 तोळे सोनं येत होतं. एवढी त्यावेळेस त्यांना पगार किंवा पेन्शन देत होते. त्याची वफादारी ते त्यांच्यासोबत करत होते. आजच्या हिशोबानं तुम्ही अंदाज लावत असाल तर 80-85 हजार काहीतरी सोन्याचा भाव आहे. 8 त्रिक 24 म्हणजे 2.5 ते 3 लाख रुपये सॅलरी त्यावेळेस हे लोक त्यांना देत होते. असे आहेत आपले स्वतंत्र वीर सावरकर सो कॉल्ड. धन्यवाद.